तर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरनं मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की तो कोठडीतच मुक्काम करणार हे आज स्पष्ट होणार आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयामध्ये जबाबही नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडला पुन्हा जेल की बेल याची आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड यांनी याने जामिनासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यावर आज सुनावणी होणार आहे. चौदा जानेवारीला कराडला कोठडी सुनावली होती. दरम्यान धनंजय देशमुखांचाही जबाब पोलिसांनी नोंदवलाय. तर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरनं मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की तो कोठडीतच मुक्काम करणार हे आज स्पष्ट होणार आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयामध्ये जबाबही नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडला पुन्हा जेल की बेल याची आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड यांनी याने जामिनासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यावर आज सुनावणी होणार आहे. चौदा जानेवारीला कराडला कोठडी सुनावली होती. दरम्यान धनंजय देशमुखांचाही जबाब पोलिसांनी नोंदवलाय. तर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरनं मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की तो कोठडीतच मुक्काम करणार हे आज स्पष्ट होणार आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयामध्ये जबाबही नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडला पुन्हा जेल की बेल याची आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड यांनी याने जामिनासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यावर आज सुनावणी होणार आहे. चौदा जानेवारीला कराडला कोठडी सुनावली होती. दरम्यान धनंजय देशमुखांचाही जबाब पोलिसांनी नोंदवलाय. तर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरनं मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की तो कोठडीतच मुक्काम करणार हे आज स्पष्ट होणार आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयामध्ये जबाबही नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडला पुन्हा जेल की बेल याची आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड यांनी याने जामिनासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यावर आज सुनावणी होणार आहे. चौदा जानेवारीला कराडला कोठडी सुनावली होती. दरम्यान धनंजय देशमुखांचाही जबाब पोलिसांनी नोंदवलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.